प्रथमतः सर्व संत मंच या ठिकाणी स्वागत होईल. आजचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री सुखेन बाबाजी शास्त्री यांचं या ठिकाणी स्वागत. हरिओम मोगल भांगरे यांनी यावं, बाबांना गंधाक्षदा संतांचं पूजन करायचं. पहिले गंध लावा, एक जण गंध लावा, एक जण हार घाला. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंदिराचे उपाध्यक्ष आदरणीय श्रद्धेय पूज्य अर्जुन आप्पा सुकेनकर यांचं स्वागत होईल. आदरणीय श्रद्धेय पूजनीय बाळकृष्ण नाना सुकेनकर खजिनदार श्री दत्त मंदिर यांचं स्वागत होईल. आजचे व्याख्याते या ठिकाणी उपस्थित झालेले आदरणीय श्रद्धेय बाळकृष्ण आपला प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर यांचे स्वागत होईल. तसेच परमपूज्य राजधर बाबा मंदिराचे व्यवस्थापक यांचं स्वागत या ठिकाणी होईल, त्यांनी स्वीकार करायचा आहे. त्यानंतर
गोपीनाथ बाबा
नाही नाही सर या या या
इकडे घ्या, तिकडे
सरांना आज सर आपल्याला प्रबोधन करणार आहे चांगल्या पद्धतीचं. एक दिवस त्यांचा होऊन गेलेला आहे, परत आज ते या ठिकाणी दुसऱ्या दिवशी ज्यांना विषय दिलेला होता नामस्मरण, बरोबर का सर?
त्यांचं चोवीस तारखेला परांडे
हां, नामस्मरणावर
चोवीसला.
तर त्या विषयावरती या ठिकाणी आज सर आपल्याला प्रबोधन करणार आहे. संपूर्ण सरांचं योगदान या मंदिराला असूनच या व्याख्यानमालेला कुठलेही स उपक्रम असो, पदयात्रा असो, गाडी यात्रा असो, नियोजनाशिवाय पुढं कार्य आमचं चालत नसतं. असं अनमोल सहकार्य सरांचं लाभलेलं आहे. आणि मंदिराचे एक ते व्यक्ती आहेत, म्हणजे स घटक आहेत. तर या ठिकाणी लागले मी वेळ नाही घेता सरांना भावना मी या ठिकाणी सूचना करतो. प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर यांनी आपल्या व्याख्यानाला, आपल्या वक्तृत्वाला या ठिकाणी सुरुवात करा. विषय नामस्मरण याच्यावरती त्यांनी प्रबोधन करणार आहे. प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर.
दंडवत प्रणाम. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. श्री चक्रधर व्याख्यानमाला वर्ष एकोणचाळीसावे या व्याख्यानमालेतलं आजचं हे नवं पुष्प फुंकण्यासाठी मला इथे संधी मिळाली, त्याबद्दल मी माझा आनंद व्यक्त करतो. या संपूर्णपणे व्याख्यानमालेचे अध्यक्ष आचार्य प्रवर परमपूजनीय पट्टाधीश महदाचार्य महंत श्री सुकेणेकर बाबा, परमपूज्य श्री बाळकृष्णांना सुकेणेकर, परमपूज्य श्री अर्जुनराज आप्पा सुकेणेकर, परमपूज्य श्री राधेबाबा सुकेणेकर आणि या संपूर्ण व्याख्यानमालेचं संचालन करणारे परमपूजनीय श्री गोपीराज शास्त्रीजी सुकेणेकर, सर्व या मंदिराशी संबंधित असलेले अविराज बाबा वगैरे सर्वच संत, या व्याख्यानमालेसाठी उपस्थित असलेले सर्व आपण बंधू भगिनी, आपल्या सर्वांना आदराचा दंडवत करतो आणि विचारांना प्रारंभ करतो. सज्जन हो, आजचा तसं जर म्हटलं पत्रिकेप्रमाणे माझा व्याख्यानाचा विषय होता, माझं व्याख्यान जे होतं पत्रिकेत ते होतं खरं आजचं, परंतु चोवीस तारखेला ज्यांचं व्याख्यान होतं ते परमपूजनीय श्री ऋषिराज बाबा परांडेकर शिंदे बाबा त्यावेळेला येऊ शकणार नव्हते. मला बाबांनी सांगितलं की मी जाऊ शकत नाही, माझी अडचण आहे, त्यांचं दुसरीकडे प्रवचन होतं, तर माझ्याऐवजी तुम्ही जा. मी त्याप्रमाणे चोवीस तारखेला आपल्यापुढे उपस्थित होतो आणि आजचा जो माझा विषय होता पत्रिकेत तो विषय लीळाचरित्र, आद्य गद्य ग्रंथ लीळाचरित्र, प्रेरणा आणि स्वरूप हा खरा आजचा माझा विषय होता. परंतु चोवीस तारखेला मी आल्यानंतर आमच्या दोघांचं असं ठरलं होतं की चोवीस तारखेला मी आणि तीस तारखेला माझ्याऐवजी परमपूज्य श्री परांडेकर दादा येणार आणि ते बोलणार. त्यामुळे मी चोवीस तारखेला मला जो विषय दिलेला होता तो विषय चोवीस तारखेला मी माझ्या पद्धतीने संपविला. कारण परत इथे चो तीस तारखेला जर ते येणार आहेत तर आपल्याला परत इथे येता येणार नाही, जे व्याख्यानासाठी, आणि व्याख्यानात आपल्याला बोलता येणार नाही. त्यामुळे आपला जो नियमित विषय आहे जो आपल्याकडे सेवेसाठी व्याख्यानासाठी दिला तो पूर्ण करावा या उद्देशाने लीळाचरित्रावरती परवाला मी संपूर्णपणे माझं जे वक्तव्य होतं ते आपल्यापुढे केलं. दरम्यानच्या काळामध्ये जसं नदीला पाणी वाहून गेलं, अनेक पूर गेले, तसं विचारांचे पूर गेले. परवाला गोपीराज शास्त्रीजींना ऋषात ज्यांचं आजचं प्रवचन होतं परांडेकर दादांचं, निरोप आला, मी येऊ शकत नाही. शास्त्रीजी मला म्हणे ते येऊ शकत नाही, आता करायचं काय? म्हटलं जर ते येऊ शकत नसतील, त्यांना जर काही अडचण असेल तर सुकेण्याचं दत्त मंदिर नव्हे तर पूर्णपणे पंथ, त्या पंथाला सेवा देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यातल्या त्यात सुकेण्याच्या मंदिरामध्ये जर असलं कोणतंही कार्य असेल तर त्या कार्याला जाण्याला मला निश्चित आनंद वाटेल. तुम्हाला येणं शक्य नाही, फोनवर बोलणं झालं, ते म्हटले सर मी आजारी आहे. तुम्हाला माहीत आहे आजाराने यावेळेला सर्दी पडसं, माणसं बेजार आहेत, माझा आवाज बंद आहे, जास्त बोलता येत नाही. म्हटलं चालेल बाबा, मी त्याप्रमाणे तिथे हजर होईल. आणि म्हणून प कालच शास्त्रीजींना सांगितलं की परांडेकर दादा येणार नाहीत, त्यांच्याऐवजी मी येतो आणि मी माझ्याकडे जी सेवा असेल ती सेवा पूर्ण करतो. अर्थातच आमचा दोघांचा आपसात ठरलं होतं चोवीस तारखेला मी, तीस तारखेला ते. त्यामुळे चोवीस तारखे तीस तारखेचा आजचा माझा विषय मी चोवीस तारखेला पूर्ण केला. जे राहिला विषय कोणता, तीस तारखेचा बाबांचा, चोवीस तारखेचा, आणि तो विषय नामस्मरण. आणि म्हणून लीळाचरित्रावरती परत बोलण्याऐवजी मी नामस्मरण या विषयावरती माझे विचार मांडणार आहे. बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात आवडता, चांगला आणि जीवनाला कलाटणी देणारा जर कोणता महत्त्वपूर्ण विधी असेल तर तो विधी म्हणजे नामस्मरण. आपल्या पंथाकडे येतो. तत्पूर्वी संत रामदास आपल्याला माहीत आहे. रामदास स्वामींनी त्यांच्या मनाची गाथा यामध्ये असं म्हटलेलं आहे की नामे पाप जळे, भवाब्धी वितळे, शत्रू कधी ना टळे, आयशे नाम बहुबळे, घ्या तुम्ही मुक्तीचे सोहळे. नामाचा महिमा पंथात अमोल आहे, त्या विषयावर मी बोलणार आहे. परंतु संत रामदास स्वामी सुद्धा म्हणतात नामाचा महिमा विधीच न कळे. विधी याचा अर्थ काय? विधी याचा अर्थ ब्रह्मदेव. आपल्याकडे ब्रह्मा, विष्णू, महेश भरपूर देव आहेत. एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष तेहतीस कोटी देव ते आपल्याला पुरत नाहीत हिंदू धर्मियांना. त्याच्यामुळे आपण मुस्लिमांच्या मंदिरामध्ये जातो. गेल्यावर मागचं आपल्याला सगळ्या रस्त्यावरचा दर्गा माहिती आहे, ओढ्याजवळचा, तिथं गर्दी पाहिली मी, सगळ्यात गर्दी आपलीच असते हिंदू धर्मियांची. त्यानंतर तुम्ही कोणताही बघा, एखादा संत महात्मा गेला की त्या संत महात्म्याची लगेच समाधी, त्याच्या नावाने पूजन अर्चन सगळं सगळं सुरू होतं. म्हणजे हिंदू धर्मामध्ये देवांना काही कमतरता नाही, पण कमतरता कशाची आहे?
दंडवत प्रणाम. अधिक नऊ एक एक सहा शून्य शून्य तीन शून्य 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 आठ शून्य फोन करत आहे.
भक्तांची आहे. देव उद्दंड निर्माण केले आम्ही. गावोगाव बघा, बांधा बांधावर देव दैवत आहे, परंतु मनोभावाने त्यांची पूजा करणारे आणि त्याचबरोबर त्या दैवताचं
दंडवत प्रणाम. अधिक नऊ एक एक.